विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला दोन लोक त्यांची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत पण मी त्याचं लक्ष दिलं नाही आणि त्या निर्णयाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून घेण्याची गॅरंटी देतो मला असं वाटतं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती